भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या विद्येची जननी, समस्त स्त्रियांना शिक्षणाची वाट मोकळी करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज पुण्यतिथी. काल रविवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण झाले. त्यानंतर आज पुण्यतिथी निमित्त संयोजन समितीचे रोहन राऊत, कृष्णा कटारे, सुमित जाधव, बंडू मेहत्रे, गंगाधर यादव आदींनी अभिवादन केले. याप्रसंगी रोहन पवार यांनी काय दिली आहेत प्रतिक्रिया, चला पाहूया प्रतिक्रिया.
सर्वांना मंडळींना नमस्कार. आपल्या सर्वांना माहितीच आहे, काल दिनांक 9 मार्च रोजी सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण माननीय मंत्री अतुलजी सावे साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब आणि आपल्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर मॅडम या तीन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपला हा कार्यक्रम झालेला आहे. त्या प्रसंगी आमची पूर्ण टीम जी काम करत होती त्यासाठी अविरत प्रयत्न केले, कारण 10 मार्च आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी होती. त्याच्यामुळं आमची ही धडपड होती की बुवा पुण्यतिथीच्या निमित्ताने हा पुतळा सर्वांना पाहण्यात यावा, अभिवादन करण्यासाठी सगळ्यांना संधी भेटावी, यासाठी आम्ही काल प्रयत्न केले. अक्षरशः आम्ही 3 दिवसामध्ये पूर्ण हा कार्यक्रम घडवून आणला आणि त्याच्यामुळं आमच्यासोबत काम करताना आमचे मित्र विठ्ठल तळेकर, सुमित जाधव, त्याच्यानंतर आमचे बंडू मेहत्रे, त्यानंतर अनिल गोरे हे मान्यवर मंडळी आमच्यासोबत कंटिन्यू काम करत होते. त्यासोबतच आमच्यासोबत इतर जी क्रांती फुले समिती होती तिथल्याही लोकांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि त्या सगळ्यांच्या मदतीनं कालचा जो कार्यक्रम होता तो अतिशय उत्तमपणे साजरा झाला. भरपूर लोक आले, त्यामुळं नाही का आम्हाला पण खूप चांगलं वाटलं की ज्या पद्धतीनं आम्ही जे प्रयत्न केला 3 दिवसामध्ये ह्या प्रयत्नाला यश आलं. त्याच्यामुळं कालचा हा जो कार्यक्रम होता आपला ते चांगला झाला आणि उपलब्धी म्हणून आपल्याला आज 10 मार्च रोजी पुण्यतिथीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण आज सर्वजण अभिवादन करण्यासाठी येत आहेत आणि त्याच निमित्तानं आज आम्ही सुद्धा इथं अभिवादन करण्यासाठी आमची पूर्ण समिती आलेलो आहेत. धन्यवाद.